फक्त तांदळाच्या पिठाचा वापर करून तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीची खुसखुशीत मार्केटसारखी तुकडा चकली. ही चकली तयार करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची भाजणी वगैरे तयार करायची गरज नाहीये. झटपट दहा मिनिटांमध्येच ही चकली तयार करू शकता. नवरात्रीसुद्धा सुरू होते, तर ज्यांच्या घरी घट बसतात त्यांनी नैवेद्यासाठी ही चकली तयार करू शकता किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी सुद्धा ही चकली तयार करू शकता. खूप खुसखुशीत अशी ही चकली तयार होते. तर चला सुरू करूया. तांदळाच्या पिठाची ही खुसखुशीत तुकडा चकली बनवण्यासाठी एका परातीमध्ये मी तीन कप भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप बेसन. तर हे सर्व पीठ आपल्याला इथे घ्यायचेत, ही आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. तर आता इथे मी कलौंजी घेतले दोन चमचे, ह्याच्या जागी सफेद तीळ नुसते घातलेत तरीही चालेल. तर कलौंजी मी दोन चमचे घेतले ते घातले. परत इथे मी घेतले सफेद तीळ दोन चमचे, घरगुती लाल तिखट तीन चमचे घेतलेत, ओवा एक चमचा घेतलाय आणि जिरेपूड म्हणजे भाजलेले जिऱ्याची पूड एक चमचा घेतलाय. हे सर्व मसाले आपल्याला ह्यात घालायचे. त्यानंतर अख्खे धने भाजून मी असे वाटून घेतलेत, तर ही धनापूड मी दोन चमचे घालणार आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ मी अगोदर थोडंच घालते, नंतर वाटलंच तर घालू शकतो. आता हे सर्व मसाले पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. पिठामध्ये मीठ कमी असेल तर पीठ मळून झाल्यानंतर थोडं पिठाची चव घेऊन त्यात आपण मीठ ॲड करू शकतो. सर्व मसाले मी मिक्स करून घेतले. आता आपण चकली खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा कप तेल घेतलेलं आहे. हे तेल मी तडका पॅनमध्ये घालून एकदम कडकडीत गरम करून घेतले. इथे तुम्हाला दिसत असेल तेलातून पूर्ण धूर निघेपर्यंत हे मी तेल गरम करून घेतले. आता हे तेल पिठाच्या वरून घालायचं आणि चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. तेल गरम असतं त्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर चटका लागेल. आता काही वेळानंतर हे पीठ जे आहे ते आपल्याला असं हातावर घासून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन जे आहे ते पिठाच्या आतपर्यंत चांगलं मुरलं गेलं पाहिजे. हे बघा, पिठाचा असा गोळा तयार होतोय, म्हणजे हे तेलाचं मोहन परफेक्ट तयार झालेलं आहे. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला इथे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आणि मग इथे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. असा हा इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता तोपर्यंत मी हे पीठ मळून घेणार आहे जोपर्यंत ह्याचा चांगला मऊ गोळा तयार होईल, ह्याच्यावर असलेल्या सगळ्या तडा निघून जातील. आठ ते नऊ मिनिटसाठी हे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. जितकं चांगलं तुम्ही पीठ मळून घ्याल तितकीच चकली तुमची परफेक्ट तयार होईल, तुटणार नाही. आता या मळलेल्या पिठामधून अर्धा पिठाचा गोळा घेतलाय आणि हा मी पुन्हा थोडा मळून घेणार आहे चांगला मऊ होईपर्यंत, आणि बाकीचं पीठ मी असं झाकून ठेवलंय जेणेकरून ते कोरडं पडू नये. हे पीठ मळून झाल्यानंतर लगेच चकली तयार करायला सुरुवात करायची. जर तुम्ही असंच ठेवून दिलं तर हे पीठ कोरडं होईल आणि चकली नीट तयार होणार नाही. आता इथे मी चकलीचा साचा घेतलाय, त्याला आतून तेलाने ग्रीस करून घेते जेणेकरून पीठ जे आहे ते चक साच्याला चिटकू नये आणि चकली सहज बाहेर पडावी.
साच्यामध्ये पाहू शकता मी जितका पिठाचा गोळा घेतलाय तेवढाच बसलेला आहे, अर्धवट बसलाय. तर मी पुन्हा वरून पीठ घालणार नाही, असं केल्यामुळे चकली मधून तुटू शकते. तर आता जितकं बसलंय तितकं ठीक आहे पीठ. आता चकली तयार करायला सुरुवात करूया. साचा चांगला घट्ट बंद करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक परात घेतले, परातीवर एक चमचा तेल घालायचं आणि पूर्ण परातीला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून चकली याच्यावर काढल्यानंतर ती चिटकू नये. आता अशी लांब लांब चकली मी तयार करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने चकली तयार करून झाली की मग मधून मी जितके मोठे चकलीचे तुकडे पाहिजेत तसे तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने सुरीने कापून घ्यायचे, तुम्हाला जितके लांब लांब चकलीचे तुकडे पाहिजेत तितके. जर तुम्हाला पटापट चकली तयार करायची असेल तर एकच मोठी चकली अशी तेलामध्ये सोडलीत आणि तळून घेतली आणि थंड झाल्यानंतर त्याचे तुकडे केले तरीही चालेल, पण अशा पद्धतीने केल्याने ना चकली थोडी अशी सरळ तयार होते, वाकडी तिकडी तयार होत नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने तयार करते. तर तुमच्यावर आहे, तुम्ही तसंही डायरेक्ट मोठी चकली तेलामध्ये सोडलीत तरीही चालेल. तर अशा काही चकल्या मी इथे तयार करून घेतल्यात. तर जास्त वेळ आता ह्या ठेवायच्या नाही, जसं जसं थोड्या थोड्या होतील तशा तेलात फ्राय करायला घ्यायच्या. इथे मी तेल एकदम मीडियम गरम केलंय, खूप जास्त नाहीये, खूप कमी नाहीये. खूप जास्त गरम झालं तर ही चकली पटकन जळेल. जेव्हा या तेलावरचे बुडबुडे कमी होतील तेव्हाच आपल्याला ह्या चकलीला हलवायचं आहे. तर हे पहा, काही चकल्या जे आहेत ते जास्त फ्राय झालेल्या आहेत आणि काही कमी झालेल्या आहेत, म्हणजे हलकं तेल हे गरम झालेलं, त्यामुळे या चकलीवरचे बुडबुडे पूर्ण कमी झालेत. मी लगेच काढून घेते. टिश्यू पेपर किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे त्यात असलेलं एक्स्ट्राचं तेल जे आहे ते खाली निघून जाईल. पुन्हा हे चकलीचे तुकडे मी तेलात सोडलेले आहेत. आता आपल्याला बारीक ते मध्यम गॅसवर हे चकलीचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. चकली तेलात सोडल्यानंतर त्याच्यावरचे हलके बुडबुडे कमी होऊ द्यायचे, तेव्हाच ती पलटायची आहे. चकलीवरचे बुडबुडे पाहू शकता पूर्णपणे कमी झालेले आहेत, म्हणजेच जेव्हा चकली खाली जाऊन बसेल तेलाच्या आणि पूर्ण त्याच्यावरचे बुडबुडे कमी होतील तेव्हा ही चकली पूर्णपणे फ्राय झाले असं समजायचं आणि मग ही चकली काढून घ्यायची. चकली तळताना तेलाचं टेम्परेचर परफेक्ट असणं गरजेचं आहे. खूप जास्त गरम असेल तर मग चकली पटकन करपते आणि कमी गरम असेल तर चकली तळून झाल्यानंतर ती कडक बनते. सुरुवातीला मी सुद्धा तेल जे गरम केलेलं ते हलकं थोडंसं जास्त गरम झालं, त्यामुळे माझी ही चकली करपली. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मस्त अशी ही खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. घरातलेच साहित्य वापरून झटपट आपण ही चकली तयार केलेली आहे. फक्त तांदळाचं पीठ, थोडं बेसन, थोडं मैदा आणि घरगुती काही मसाले जे आपल्या घरात उपलब्ध असतात, असे एवढूशेच साहित्य वापरून आपण ही मस्त खुसखुशीत अशी तांदळाच्या पिठाची चकली तयार केलेली आहे. सणासुदी तुम्ही पाहुण्यांसाठी ही चकली अशी घरी तयार करू शकता. नवरात्रीसुद्धा येते तर ही अशी पाहुण्यांसाठी किंवा नैवेद्यासाठी खुसखुशीत तांदळाच्या पिठाची चकली झटपट नक्कीच तयार करा. आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.